तर आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीनं ही जबाबदारी जी आहे ती ढकलण्याचं काम होत आहे. ग्राउंड झिरोवर यावेळेस माझ्याबरोबर माझे सहकारी राहुल झोरी जोडले गेलेले आहेत. राहुल, आपण बघतोय तू या संपूर्ण परिस्थितीचं वार्तांकन करतोयस आणि या ठिकाणी आता महापौर आणि रेल्वेचं म्हणणं काय ते दोन्ही जे आपण प्रेक्षकांना ऐकवलेलं आहे, जबाबदारी झटकण्याचंच काम या ठिकाणी प्रशासनाकडून पुन्हा एकदा होताना पाहायला मिळत आहे.
स्नेहिल, खरं तर मरणाचे सर्वाधिक पर्याय उपलब्ध असणारं शहर म्हणूनच मुंबई झालंय की काय असं म्हणावं लागेल. कारण एकंदरीत मी पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओ विनंती करतोय की सध्या ही जी जागा आहे सीएसटी स्टेशन एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला आहे मुंबई महानगरपालिका. जे दोघं जबाबदार आहेत त्या दोघांनाही एकमेकांच्याकडे बोटं दाखवलेली आहेत. मात्र दोघांच्याही प्रमुख इमारती महानगरपालिका कार्यालय असेल आणि सीएसटी कार्यालय असेल हे आहे आणि या दोन्हीला जोडणाराच हा ब्रिज आहे. आता जी परिस्थिती बघितली तर ब्रिज संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं, पाडण्याचं काम सुरू आहे. मात्र ज्या ज्यावेळी दुर्घटना होतात, ज्या ज्यावेळी अशी घटना होते त्या त्यावेळी जखमींना उपचार देण्याचं काम असेल किंवा मृतांना मदत देण्याचं काम असेल, हेच वेळोवेळी पार पडत आलेले आहे. आपण बघतोय की संपूर्ण प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, घटनास्थळी आहे. स्थानिक ज्या ज्या ठिकाणून इथून प्रवास करत असतात सगळ्यांना इथून बाजूला देखील काढण्यात आले. मात्र एकंदरीत दुर्घटना झाल्यावरच अशा घटनेचं गांभीर्य होणार का आणि ते झाल्यानंतर देखील नेमकं याला जबाबदार कोण, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात.
अगदी हम्म अगदी
दोघांनाही माहिती आहे, सुनील महाडेश्वर असतील किंवा काही वेळापूर्वी स्थानिक खासदार अरविंद सावंत देखील या ठिकाणी आले होते. ब्लेम गेम मध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट असेल त्यांनी माध्यमांनाच यावर टीका केली.
हम्म
मात्र आताची परिस्थिती बघितली तर या पाच जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण हे मात्र कुणी जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. मी पुन्हा एकदा हे करतोय की एकंदरीत संपूर्ण परिसर जो आहे, पोलीस प्रशासन अजूनही याच ठिकाणी आहे. हा जर बघितलं, एक एक महत्वाची गोष्ट यामध्ये सांगायला पाहिजे की समोर रेल्वेची जी ज्या ठिकाणी जोडणी होते, हा पूल जिथं जोडला जातो त्या ठिकाणी रेल्वेनं तात्काळ हा रस्ता बंद करण्यामध्ये जितकी तात्काळ भूमिका घेतली, खरंच या पुलाच्या दुरुस्तीसाठी घेतली असती का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
जी
रेल्वे प्रशासनानं आज ताबडतोब तिथं पत्रे लावून आणि ग्रिल वेल्डिंग करून हा ब्रिज पूर्णपणे बंद केला.
अगदी राहुल, खरं तर हा आपलं अपयश झाकण्याचा प्रकार जो आहे तो रेल्वेच्या पद्धत रेल्वेकडून झालेला आहे आणि आपण काहीही आपली चूक झालेली नाहीये, लोकांनी येऊन फोटो काढू नये, लोकांनी आमचं अपयश चव्हाट्यावर मांडू नये म्हणून रेल्वेने इतक्या तत्परतेनं हे पत्रे लावून हा सगळा आमचा तुमच्याशी संबंध नाही असा प्रकार जो आहे तो केलेला आहे.
इथली वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. कदाचित हे आधी करता आलं नसतं का? अगदी बरोबर स्नेहिल, अगदी बरोबर,
मी यावेळेस जातो नितीन सातपुते यांच्याकडे. नितीनजी, आपण आता हा रेल्वेचा जो प्रकार बघितल्यानंतर त्या ठिकाणी आता रेल्वेने इकडे जितकी तत्परता दाखवली की या पुलाशी आमचा कुठलाच संबंध नाहीये हे दाखवण्यासाठी, हे चित्र पाहिल्यानंतर संताप अनावर होतो.
रिलॅक्स.
खरी गोष्ट आहे. आणि रेल्वेज काय आणि bmc काय, सगळे एका माळेचे मणी आणि सगळेच एका माळेचे मणी असे वाटतात अशा घटनेनंतर. तुम्हाला हा जो प्रकार काय मुंबईकरांसाठी नवीन नाही किंवा इतर ठिकाणी देखील आपण तुम्ही पहा, हा प्रकार काही नवीन नाहीये. सर्वात प्रथम घटना घडली ती सावित्रीचा पूल, जेव्हा तो पूल पडला त्यानंतर हे सगळे जुने पूल वगैरे पडायचं सत्र त्यानंतर कंटिन्यू चालू राहिलं. सावित्रीचा पूल हा पडला होता, शंभर वर्ष जुना पूल होता. त्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी एल्फिन्स्टन ब्रिजची घटना घडली सकाळी सहा दहा वाजून तीस मिनिटांनी.
बिलकुल,
त्यावेळेस फुल गिर गया फुल गिर गया असं एक कुणीतरी म्हणालं, कारण त्याची फुलं पडली होती त्यामुळे. आणि त्यानंतर स्टॅम्प पॅडिंग झालं, तीस लोकांचे बळी गेले, अनेक लोक जखमी झाले.
होय,
आणि त्यानंतर ही एल्फिन्स्टनची घटना घडल्यानंतर ते मृतदेह घेऊन गेले त्या के एम हॉस्पिटलला, त्यांच्या डोक्यावरती स्टॅम्प मारले आणि त्यांचे जे दागिने वगैरे लोकांनी ते दागिने चोरून नेले.
हम्म हम्म
आणि त्यानंतर देखील असेच आरोप प्रत्यारोप झाले. bmc, महानगरपालिका, रेल्वे एकमेकांना सांगायला लागले की ही जबाबदारी त्यांची, त्यांची जबाबदारी, अशी जबाबदारी ढकलली. हा पूल आमचा नाही, ही ही हद्द आमची नाही, ती हद्द, हे स्वतःची हद्द ठरवण्यामध्ये भांडण्यामध्ये बिझी झाले.
सातपुतेजी यांची संवेदना जी आहे, अगदी यांच्या संवेदना ज्या आहेत त्या गोठल्या गेलेल्या आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये.
नक्कीच नक्कीच.
मी जातो सुमितकडे. सुमित, ग्राउंड झिरोवर तू सध्या आहे, काय ताजी अपडेट्स किंवा काय ताजी माहिती तुझ्याकडे सध्या आहे?
सगळ्यात आधी मला सांगावंसं वाटतं ते म्हणजे मागाशी माझा सहकारी राहुल म्हणाल्याप्रमाणे दोन्ही आस्थापना अगदी शेजारी आहेत आणि त्यांच्यामधला हा पूल आहे. हा पूल अर्थात बऱ्याच वर्षांपासूनचा इथे आहे आणि त्याची डागडुजी किती वेळा झाली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण दोन्ही आस्थापना सध्या आरोप प्रत्यारोप करतायत. हा पूल आमचा नाही आहे, तो पालिकेचा आहे, तर कोणी म्हणतंय तो रेल्वेचा आहे. हे सगळं तर चालूच राहणार आहे. मात्र हा पडलेला समोरचा पूल आणि त्याच्यामध्ये साधारणतः पाच जणांचा मृत्यू आतापर्यंत झाल्याचं कळतंय, तर इतर चौतीस जण गंभीररित्या जखमी आहेत. त्या सगळ्यांना शेजारच्या असलेल्या जी टी रुग्णालयामध्ये, त्या सेंट जॉर्ज आणि जे जे रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. आणि आता पूर्णच हा पूल त्या ठिकाणी त्याचा गर्डर बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत यातला पडलेला सगळा जो ढाचा होता किंवा जे संपूर्ण खाली पडलेल्या सगळ्या वस्तू काढण्यात आल्या, मात्र जोपर्यंत आता पूल हा पूर्ण पाडला जाणार नाही तोपर्यंत हे काम असंच सुरू राहणार आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस, एनडीआरएफ ची टीम आहे, अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, हे सगळेच या ठिकाणी दाखल झाले आणि हा पूल सगळ्या इथून पूर्ण पूर्णतः काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी पाच जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, चौतीस जण गंभीर जखमी झालेत. याआधी देखील एल्फिन्स्टन मध्ये देखील अशाच प्रकारची घटना घडली होती.
सुमित, इकडे एक महत्वाचा प्रश्न असा आहे की आजच्या आजच हा पूल जो आहे तो पूर्ण हे प्रशासन जे आहे ते काढणार आहे का? हा पूल आजच्या आजच पूर्ण इथून काढणार आहेत का?
पूर्ण पूल आजच्या आजच काढावा लागणार आहे, कारण त्याच्या सगळ्यात तो खालचा फुटवर म्हणजे चालत जाण्याचा जो भाग होता तोच एका ठिकाणाहून साठ टक्के पडल्यामुळे आता बाकीचा पूल देखील निकामी झाला होता आणि त्यामुळे आता हा पूर्णच पूल काढण्याचं काम एनडीआरएफ आणि पालिकेने हाती घेतलेलं आहे.
सुमित, तुमच्या शेजारी आजूबाजूला लोक देखील दिसत आहेत.
ते काढण्याचं काम देखील सुरू झालं, थोड्याच वेळात ते काम.
संध्याकाळी जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून खरं तर मोठ्या प्रमाणात लोकांनी त्या ठिकाणी मदत देखील केली. नंतर या एनडीआरएफ आणि अग्निशमन दल आणि पोलीस आले तिकडे, प्रत्यक्षदर्शी लोकांनी मदत केली. तुमच्या मागे देखील लोक मला दिसत आहेत. या लोकांची काय खरं तर प्रतिक्रिया आहे या अशा घटनांनंतर?
ठीक आहे, लोक तर माझ्या सोबतच आहेत कारण ते बरेच जण याच्यामध्ये अगदी ज्या वेळेला ही घटना घडली तेव्हापासून सोबत आहेत आणि मगासपासून त्यांना देखील आपली प्रतिक्रिया मांडायची होती आणि आपण त्यांना ती संधी देऊच्या. तुम्ही बराच वेळ या ठिकाणी आहात, ही घटना घडलेली तुम्ही पाहिलीत, नेमकी काय परिस्थिती होती, प्रशासन किती या वेळेला या ठिकाणी आलं, किती वाजता?
अब हम लोग इधर आके देखा तो इसको तो जख्म नहीं हो गया था, ब्रिज के नीचे जो गिर गए थे, जो पब्लिक ऊपर से नीचे आ गए, नीचे से नीचे गिरने लगे। जब उसके बाद में वो पब्लिक भी भाग के आए, जो आदमी जो नीचे दब गए थे फिर उनको निकालने के लिए बहुत पब्लिक जमा हो गई। फिर उसके बाद में फिर बाद में पुलिस आए, फिर उसके बाद में पुलिस आए, पुलिस आके फिर पब्लिक को हटा दिए। फिर जो पब्लिक इधर से जो जो सियाड़ी ब्रांच से जो पब्लिक जो बाहर आते हैं, जो जो आस पास से जो बाहर आते हैं, वो पब्लिक क्रॉसिंग करने के लिए ऊपर से जा रहे थे एकदम स्टेशन की तरफ। तो घटना जब भी हुई, जब फटाफट पब्लिक नीचे आ गई सब।
अच्छा, तो लेकिन बाकी के लोग, फायर ब्रिगेड या फिर पुलिस, वो कब यहाँ पे आए,
वो तो बाद में गिरने के बाद में फिर फटाफट
कितने वक्त बाद आए?
ज़्यादा बोले तो पाँच मिनट के बाद में इधर बाजू में ज़्यादा दूर नहीं।
तर सुमित, आपण बघतोय खरं तर या सगळ्या सर्वसामान्य मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आहेत आणि खरं तर या मुंबईकरांना देखील आता धास्ती आहे की घराच्या बाहेर पडावं तरी नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. अशीच आज या सगळ्या मुंबईकरांची अवस्था झालेली आहे. तुम्हा तिघांना मी थोडं थांबवतोय. ह्या हा संपूर्ण प्रकार, हा ब्रिज पडल्यानंतर राजकारण देखील रंगू लागलं, अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील आल्या. नेमकं राजकारण्यांनी काय म्हटलंय ते देखील आपण आता प्रेक्षकांना ऐकूया.
अतिशय दुर्दैवी घटना. दुर्दैव असं आहे की सहा महिन्यापूर्वी या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट होतं आणि त्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये मुंबईच्या अनेक ब्रिजच्या बाबतीमध्ये ते ब्रिज पाडायला पाहिजेत किंवा त्याची डागडुजी करायला पाहिजे असा रिपोर्ट आहे. असताना सुद्धा सहा महिने होऊन सुद्धा जर अशा पद्धतीने जर सरकार वागत असेल आणि मग ते राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा कॉर्पोरेशनचं असेल, या सगळ्यांना या बाबतीमध्ये जबाबदार पकडायला पाहिजे. आणि ज्याने कोणी स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे या ब्रिजचं, ज्याने जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जावा अशी आमची मागणी आहे. आणि मी ह्या सरकारचा या बाबतीमध्ये निषेध करतो. सगळे मस्तीमध्ये आहेत, चेहऱ्यावर त्यांच्या सत्तेचा माज आहे. ज्या पद्धतीने आज ते रिॲक्ट होतात आहेत, मला आश्चर्य वाटतंय. आम्ही सावित्री पूल जो पडला त्याच्यापासून आम्ही काही धडा घेतला नाही, एल्फिन्स्टन ब्रिज पडला त्याच्यापासून आम्ही काही धडा घेतला नाही का, अंधेरीचा पूल पडला आम्ही काही धडा घेतला नाही. ह्या तीन चार वर्षातल्या या घटना आहेत आणि त्याच्यानंतर जर स्ट्रक्चर ऑडिट झालं तरी सुद्धा सहा महिने त्याच्यासाठी का?
अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. मला आतापर्यंत जे कळालं त्यावर चार जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पंधरा वीस जण त्या ठिकाणी त्यात अपघातामध्ये इंज्युअर्ड झालेले आहेत.
खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे. अति गर्दीच्या वेळी ही घटना घडल्यामुळे त्या ठिकाणी इंजुरी जास्त लोक झालेले आहेत. मी तात्काळ आता हॉस्पिटलकडे निघालेलो आहे. मी जाऊन सगळ्या माहिती घेतो आणि निश्चित जे जखमी आहेत त्यांना जर हायर सेंटरला पाठवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाठवू. परंतु झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. या सर्व बाबींची चौकशी नंतर होत राहील. परंतु
मी देखील आज दहशतीमध्ये आहे. मी यावेळेस जातो माझा सहकारी सुमित याच्याकडे. सुमित, आपण बघतोय की प्रतिक्रिया ज्या आहेत त्या लोकांच्या, तू देखील त्या लोकांशी बातचीत केली आणि आता या लोकांच्या हॉस्पिटलमधून प्रतिक्रिया येत आहेत. लोक दहशतीखाली आहेत, घाबरलेले आहेत. खरं तर ही दहशत दूर होणं गरजेचं आहे.
नक्कीच, कारण ही तिसरी घटना आहे पूल कोसळण्याची आणि ती मुंबईमध्ये. अर्थात आता या सगळ्या संदर्भात आपण पाहिला हा पूल अगदी रुंदासा पूल नाहीये, चिंचोळा पूल आहे, पण या सगळ्या पुलावरून दररोज सकाळी आणि संध्याकाळी येणारे.
आणि खरंय सुमित, आपण बघतोय की एवढ्या मोठी दुर्घटना घडून देखील आपण प्रशासन जे ते मात्र कुठेच जागा झालेलं वाटत नाहीये. राहुल, आपण आता बघतोय की सुमितने ज्या लोकांशी बातचीत केली आणि आता आपण ज्या लोकांच्या बाईट्स या लोक प्रेक्षकांना ऐकवल्या, लोक जे ते सांगत होते की घाबरलेले आहेत, कारण नातेवाईक जो आहे तो हॉस्पिटलमध्ये, चांगला नातेवाईक जो धडधाकट असणारा माणसाचा फोन येतो तो हॉस्पिटलमध्ये प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे ऍडमिट होतो, जीव जातो.
स्नेहिल, काही वेळापूर्वी जी माहिती कळते, आता जी प्राथमिक माहिती आहे, अर्थातच ही जी टी हॉस्पिटलमधल्या तीन परिचारिका त्यांच्यापैकी एकीचा यामध्ये मृत्यू झालेला आहे.
हम्म
खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की gt hospital सगळ्यांना एक वेगळ्या पद्धतीने आरोग्य सेवा देत असतं, मात्र या गलथान कारभारामुळे कुठेतरी तो आरोग्य सेवकच त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेला आहे. काही वेळापूर्वी त्यांचे एक जे सहकारी आहेत ते देखील आपल्या पुढे आले होते. अक्षरशः रडत रडत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
हम्म
कुठल्याही कॅमेरापुढे त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली नाही, मात्र आपल्याला दररोज पाहणाऱ्या जवळपास अठ्ठावीस एकोणीस वर्ष त्यांच्यासोबत काम करणाऱ्या एका व्यक्तीने जी प्रतिक्रिया दिली आहे, अर्थातच मुंबईचा हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
हम्म बिलकुल.
सीएसटी आणि मुंबई महानगरपालिका, ज्याला जगातली सगळ्यात मोठी महानगरपालिका समजलं जातं, सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका समजलं जातं, ती म्हणजे मी सुरुवातीलाच याआधी म्हटलं की मुंबईमध्ये मरणाचे.
तर राहुल, थोडं तुम्हाला थांबवतोय. आपल्याकडे nitin satpute जे आहेत ते देखील यावेळेस जोडलेले आहेत. सर, आपण बघतो खरं तर भीती वाटते आज मुंबईतून घरातून बाहेर पडताना मुंबईमध्ये भीती वाटते तुम्हाला पण?
खरी गोष्ट आहे स्नेहिल, हा जो प्रकार आहे फार भयानक प्रकार आहे. मुंबईतून घरात जर बाहेर पडलं, मुंबईची जीवनरेखा आहे मुंबईची रेल्वे, आणि संपूर्ण मुंबईकरच काय मुंबईच्या बाहेरचे ठाणे आणि पालघर या सगळ्या या, या ठिकाणाहून लोक मुंबईला येतात आणि त्याच्यासाठी एकच सोर्स आहे तो आहे रेल्वे. प्रत्येक माणसाची नाळ ही रेल्वेशी जोडलेली आहे. तुम्ही मगाशी मी सुरुवात केली होती सावित्रीच्या पुलापासून, त्यानंतर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.